श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी अजित पवार गटाचा बालेकिल्ला समजला जातो. श्रीवर्धन नगरपरिषद आणि म्हसळा नगरपंचायतीवर खासदार तटकरेंचं निर्विवाद वर्चस्व मागील दोन दशकांपासून राहिलंय. मात्र श्रीवर्धन मतदारसंघातील म्हसळा नगरपंचायतीतील नगराध्यक्षा फरीन अब्दुल अजीज बशारत यांच्यासह नऊ नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत नामदार भरत गोगावले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मुंबईतील यशवंतराव चव्हाण सभागृह येथे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. महाराष्ट्रात नगरपंचायत निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना झालेला हा मोठा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरे यांना बसलेला जोरदार राजकीय धक्का म्हणून पाहिला जात आहे. या प्रवेशामागे मंत्री भरत गोगावले यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असल्याचं मानलं जातं. मुख्य संपादक संदीप जाबडेसह Kokan News Marathi, म्हसळा, रायगड.